झाल्यामुळं आपल्याला ज्या पद्धतीनं मंदिर बांधायचंय, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराज साहेब आहेत, ज्या पद्धतीनं मंदिर बांधायचंय महाराजांच्या माध्यमातनं आपण आपल्या लोकसहभागातनं ज्या पद्धतीनं महाराज म्हणले, साहेब महाराज साहेब इथले सगळे बसलेले सगळेच म्हणत होती, आपल्या लोकसभेतनं लोक सहभागातनं आपल्या फंडातनं आपण मंदिर बांधायचंय, तेव्हा महाराजांचं बी सहकार्य लाभणार आहेत. त्याचबरोबर मनोजदादा या मागच्या वर्षी आम्ही सगळ्यांना सांगितलेलं भावी आमदार होत्या आणि या वर्षी आमदार होऊन मनोजदादा इथं आल्यात. मनोजदादांचा बी मनापासून आभार मानतो. आणि आपले नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले माझे दैवत, मी त्यांचा सेवक आहे, त्यांचा मित्र आहे, त्यांचा कार्यकर्ता आहे, सर्व काय माझं आहे Shivedraje Bhosale आहेत. आपण सगळीजण या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने उपस्थित राहिला. पुन्हा एकदा दोन्ही आमदार साहेबांचं आणि नामदार साहेबांचं मनापासून आभार मानतो.
फिरोजभाईंचं दरवर्षी नवीन नवीन काहीतरी घोषणा या विलासपूरमध्ये नवीन झालं पाहिजे म्हणून असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं करण्याचा संकल्प सोडलाय. ही नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून एक चांगलं देखणं मंदिर ज्या ठिकाणी आपल्याला आपले ज्यांनी आपला धर्म टिकवला, ज्यांनी आज महाराष्ट्राचं मराठी पण टिकवलं आणि ज्यांनी मुघलांच्या विरोधात किंवा अगदी स्वकीय जे होते, जे अत्याचार करत होते त्यांच्या विरोधात जे लढले आणि स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मला वाटते जिल्ह्यातलं पहिलं मंदिर विलासपूरमध्ये होतंय, हे नक्कीच आपण सर्व विलासपूरवासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या सर्वांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळणार आहे, विलासपूरच्या नागरिकांना मिळणार आहे. आमचा पण या मंदिराच्या उभारणीमध्ये सर्वांचा जो काही हातभार लागेल ते आम्ही सर्वजण देऊ, कारण हे तुमचं माझं मराठी माणसाचं कर्तव्य आहे की आपल्या राजाचं, आपल्याला ज्यांनी आपलं सर्व जी आपली ओळख आहे, आपली संस्कृती, आपला धर्म, आपल्या रीती परंपरा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे टिकून राहिल्या, आज त्यांची ओळख ही आपल्या पुढच्या पिढीला पण करत राहणं, देत राहणं हे गरजेचं आहे.